मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात Collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. प्राचार्य पदाच्या 20 वर्षाच्या अनुभवानंतर स्वाती खर्डे यांनी सुरू केलेल्या डॉक्टर कलाम व्हिजन अकॅडमीच्या वतीनं आयोजित केलेल्या डॉक्टर APJ Abdul Kalam शिष्यवृत्ती परीक्षा 2026 या कार्यक्रमाचा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या पारितोषिक वितरणासाठी प्रसिद्ध प्रेरणादायी विचारवंत माननीय गणेशजी शिंदे उपस्थित होते. डॉक्टर APJ Abdul Kalam शिष्यवृत्ती परीक्षेत सुमारे 1300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामधील 700 मुले व मुली या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. 20 वर्षाचा अनुभव घेऊन गेल्या 3 वर्षापूर्वी सुरू केलेल्या डॉक्टर कलाम अकॅडमीमध्ये स्वाती खर्डे मॅडम यांनी आजपर्यंत 300 विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलंय. या कार्यक्रमाप्रसंगी 25 विद्यार्थ्यांना पारितोषिक व बक्षीस देण्यात आले. पहिला नंबर आलेल्या विद्यार्थ्याला 1,11,000 रुपयांचं रोख बक्षीस देण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना गणेश शिंदे म्हणाले, 10वी नंतर जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करताना चांगलं मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. येणाऱ्या स्पर्धेत टिकण्यासाठी आपल्याला कुठली कौशल्य आत्मसात करणं गरजेचं आहे. आपण आत्मपरीक्षण करून जगण्याची दिशा ठरवली पाहिजे. कलाम अकॅडमीच्या माध्यमातून आपण खूप मोठे व्हा, आईवडिलांचं नाव उज्ज्वल करा अशा शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे, कलाम अकॅडमीच्या संस्थापिका स्वाती खर्डे मॅडम, दिनेश अनारसे, दीपक दंडवते, प्राध्यापक गणेश जेजूरकर, प्राध्यापक अमित ठाकूर, प्राध्यापक सोनू सिंग, प्राध्यापक आशुतोष शुक्ला, श्रद्धा शिंदे तसेच परिसरातील विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विद्यार्थ्यांचे पालक या सगळ्यांचे मी कलाम विजन अकॅडमीच्या वतीने स्वागत करते. वेळ जास्त झाला असल्यामुळे मी खूप थोडक्यात प्रस्तावना करते. 2022 मध्ये मी डॉक्टर कलाम विजन अकॅडमीची स्थापना केली. त्यापूर्वीचा एक्सपिरियन्स आणि जेव्हा मी स्थापना केली त्यावेळी बऱ्याच पालकांचं असं म्हणणं होतं की मॅम, तुम्ही मुलांसाठी सहावी ते दहावीचं एज्युकेशन देताय, पण यापुढेही मुलांना 11वी 12वीचं इथे आपल्या गावात त्यांना एज्युकेशन मिळावं, त्यामुळे मी इथे लोणीमध्ये 11वी 12वीच्या दृष्टीने फक्त कॉलेजचा विचार न करता कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने, म्हणजे प्रॉपर JEE आणि नीट या एक्झामच्या दृष्टीने इथे क्लासेस सुरू केले आणि योगायोगाने अनारसे सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि खूप चांगली टीम माझ्या इथे जोडली गेली. त्यामुळे आज मी खूप गर्वाने सांगू शकते की आपल्या परिसरातील 50 किलोमीटरच्या अंतरामध्ये डॉक्टर कलाम विजन अकॅडमी एवढी एकमेव अकॅडमी आहे की जिथे JEE आणि नीट याची कोचिंग दिली जाते. तर हे मी कोचिंग स्टार्ट करण्यापूर्वी अजून एक मी तुम्हाला अनुभव सांगते की 2013मध्ये मी सर्वप्रथम डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भेटली. त्यावेळी आम्ही साधारण 2 तास बरोबर होतो. पुण्यामध्ये एका VPMS स्कूलच्या एका कार्यक्रमात त्यांच्याबरोबर बोलत असताना सरांची तळमळ, डॉक्टर APJ Abdul Kalam सरांची तळमळ होती की भारतातील तरुण वर्ग, म्हणजे प्रायमरी एज्युकेशन तर गव्हर्नमेंटकडनं फ्री मिळत आहे, पण त्या पुढचं जे एज्युकेशन सेकंडरी आणि हायर सेकंडरी एज्युकेशनमध्ये जिथे मुलांचं स्किल डेव्हलपमेंट झालं पाहिजे तिथे ऍक्च्युली आपला भारत मागे पडतोय. आणि जिथे आपल्या भारताचं रिसोर्स, ह्युमन रिसोर्स म्हणजे तरुण वर्ग, तरुण वर्गाला प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे जे 2020 मध्ये अब्दुल कलामांचं स्वप्न होतं की भारताने सर्वात शक्तिशाली देश झाला पाहिजे, हा शक्तिशाली देश करण्यामागे फक्त तरुण वर्ग ते काम पूर्ण करू शकतोय. तर त्यावेळी मी विचार केला की आपण स्कूलमध्ये ह्या सगळ्या त्यांचं प्रायमरी एज्युकेशन घडवू शकतोय, पण कॉलेजमध्ये कसं करायला पाहिजे. पण योगायोगाने जेव्हा मी कलाम विजन अकॅडमीची स्थापना केली आणि ह्या सगळा उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा ग्रुप माझ्याबरोबर जोडला गेला, तेव्हा डॉक्टर कलामांचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये नक्कीच आम्ही प्रयत्न करतोय.
प्राध्यापक शिंदे सर, तसा मी अचानक लाभलेला पाहुणा. सरांचं व्याख्यान होत आहे म्हटलं, मी मॅडमला म्हटलं मी येण्याचा आटोकाट प्रयत्न करतो. खरं म्हणजे मी आळे फाटा इथे माझं एक वैयक्तिक ऑफिशियल काम होतं आणि सरांचं व्याख्यान ऐकण्यासाठी मॅडमला म्हटलं मी लेट का होईना पण नक्की येणार. मला वाटतं मॅडमचा आणि स्वाती मॅडमचा आणि माझा परिचय गेल्या एक वर्षापासून आहे. कोचिंग फील्डमध्ये मी 25 वर्षापासून काम करतोय. गेल्या 8 वर्षापासून मी कॉलेजमध्ये काम करतोय. मला विद्यार्थ्यांना सांगायला आवडेल, आज खरं म्हणजे तुमचं बक्षीस समारंभ, पण सत्य परिस्थिती अशी आहे सर, दहावी नंतर पालकांच्या अवास्तव अपेक्षा असतात. प्रत्येक पालकाला वाटतं माझ्या मुलाने डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, आणि या ओघामध्ये सत्य परिस्थितीचं खरं म्हणजे कोणी अभ्यास करत नाही, सत्य परिस्थितीची जाणीव कोणी करून घेत नाही. आज जर या देशामध्ये सर्वात तणावग्रस्त आणि सर्वात वाईट निकाल जर कुठला असेल तर 12वी नंतरच्या स्पर्धा परीक्षांचा. जेईई, नीट, सीईटीच्या नावाखाली Maharashtra मध्ये सीईटी असते, तशी बऱ्याच राज्यांमध्ये सीईटी वैयक्तिक स्टेट बोर्डवर असते, परंतु अतिशय वाईट असा अनुभव विद्यार्थ्यांना, पालकांना येत असतो आणि त्याचा कुठलाही पालक अभ्यास करत नाही. खरं म्हणजे 10वी पर्यंतच्या परीक्षा पद्धती आणि 12वी नंतरच्या परीक्षा पद्धती म्हणजे जेईई, नीट, नाटा, सीईटी सारख्या परीक्षा पद्धती यामध्ये प्रचंड प्रचंड तफावत आहे. 10वी पर्यंतचा अभ्यासक्रम मग तुमचा कुठलाही कोर्स असो, स्टेट बोर्ड असो, सीबीएसई असो, IGCSE असो, हा सगळ्या परीक्षा भूकंपट्टीच्या आहे आणि दहावी नंतर अचानक विद्यार्थ्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यावा लागतात. दुर्दैवाने शासनाचं सर्व ऍडमिशन्स टेक्निकलचे असतील, मेडिकल सायन्सचे असतील, हे स्पर्धा परीक्षांवर आहे. बोर्ड्सवर कुठलंही ऍडमिशन अवलंबून नाही. आणि या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आणि दहावीपर्यंतचा अभ्यास हा प्रचंड वेगळा आहे. परंतु दुर्दैवाने दहावीपर्यंतचे विद्यार्थी, दहावीपर्यंतचे त्यांचे पालक आपल्या दहावीच्या मार्कांवर त्या विद्यार्थ्याची दिशा ठरवतात. म्हणजे दहावीला शोधून सापडावं लागेल 80% खालचे विद्यार्थी. मुलं मार्क खोटे असतात असं नाही, पण परीक्षा पद्धती भोकमपट्टीची असल्यामुळे, एका पॅटर्नमध्ये असल्यामुळे मार्क पाडणं फार सोपं असतं. परंतु जेव्हा तुम्हाला 11वी 12वीत जावं लागतं, तुम्हाला विषय समजून घ्यावा लागेल, अभ्यास समजून घ्यावा लागेल आणि विद्यार्थ्यांना या भोकमपट्टीच्या अभ्यासामुळे पुढच्या अचानक येणाऱ्या स्पर्धा परीक्षांना अतिशय कठीण अशा प्रसंगांना सामोरं जावं लागतं. अनेक विद्यार्थी तो अभ्यास जमत नसल्यामुळे डिस्ट्रॅक्ट होतात, डिप्रेशनमध्ये जातात. आपण कोट्यासारख्या ठिकाणी ऐकतो अनेक विद्यार्थी आत्महत्या सुद्धा करतात. परंतु मला वाटतं पालकांचा फाजील आत्मविश्वास, आमचा मुलगा तर दहावीला काही अभ्यास नसताना सुद्धा 80% आमच्या विद्यार्थ्यांनी फार कमी कालावधीत 90% पाडले, हे विसरून जावं मला वाटतं पालकांनी.
डोळे विस्तारून तुम्ही तुमच्या जगाकडे बघा. आज जग कोणती भाषा बोलत आहे? या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर कोणत्या प्रकारची कौशल्य आम्ही आत्मसात केली पाहिजे? जरा थोडंसं आत्मपरीक्षण करून आपण आपल्या जगण्याची दिशा ठरवली पाहिजे. इथं मला मोठ्या संख्येनं मुली दिसतात. मुलींना आता काल परवा मी एक इंटरव्ह्यू ऐकत होतो, ती मुलगी सांगत होती, माझं ग्रॅज्युएशन झालं आणि आई वडिलांनी ठरवलं की आता लग्न करून द्यायचं. मी वडिलांकडे गेले आणि वडिलांना सांगितलं, बाबा तुम्ही मला ग्रॅज्युएशन पर्यंत शिकवलं, माझी विनंती आहे अजून 2-3 वर्ष मला द्या. वडिलांनी सांगितलं, बाळा माझी आता परिस्थिती नाही, जेवढी परिस्थिती होती तेवढं मी तुला शिकवलं, आता मात्र मी तुला शिकवण्याची ऐपत माझ्यात नाही, आता चांगलं स्थळ बघू आणि लग्न करू. पोरीनं थोडंसं डोळ्यात पाणी आणलं आणि म्हटली, बाबा आयुष्यात परत तुम्हाला मी काय मागणार नाही, परत तुम्ही मला काही म्हणून देऊ नका, मग माझं नशीब आणि मी, पण एवढी 3 वर्ष मात्र तुम्ही मला द्या. पोरीनं काय एकदा डोळ्यात पाणी आणलं आणि वडिलांना काही हट्ट केला, बापाला असं वाटतंय कधी तो हट्ट मी पूर्ण करेल आणि लग्न करेल. तुम्ही बघा, माझा दावा आहे, वडिलांचं जेवढं प्रेम मुलावर असतं ना, त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम मुलीवर असतं. मला काय तुमच्यात भांडण नाही लावायचे, म्हणजे खरंय ते खरंय. आम्ही पोरांनी जर वडिलांना काही मागितलं, वडील म्हणणार 2 दिवस थांब, पगार होऊ दे मग बघू. आम्ही जर 500 रुपये मागितले, वडील 50 रुपये हातात देणार, आणि पोरीनं 50 मागितले, ती 500 देणार. वडिलांना माहित असतं कुठं खर्च करत नाही, मोबाईलच्या मागं घालून ठेवल, कुठं तर पुस्तकात ठेवल, ती जपते 500. मुलींवरती विशेष प्रेम असतं वडिलांचं. म्हणजे तुम्ही कॉलेजवरनं यायला जर तुम्हाला 5 मिनिट जर उशीर झाला ना, त्या 5-10 मिनिटात वडील 10 वेळा आईला विचारतात, हे कुठपर्यंत आली बघ, जरा फोन कर. 10 मिनिटात वडिलांच्या काळजाचा ठेका चुकून जातो. वडील स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालतील, पण पोरीला मात्र शाळेत जायला चांगले शूज घेऊन देतील. वडील फाटलेलं बनियन घालतील, मुलीला मात्र चांगला ड्रेस घेऊन देतील. वडील सायकलवर कामाला जातील MIDC, मुलीला कॉलेजला जायला गाडी घेऊन देतील, बसचा पास काढून देतील, हॉस्टेलची फी भरतील. पोरीच्या लग्नात तर बाप असा फेटा बिटा घालून फिरत असतो, दिवसभर बापाची मान उंच असते. कन्यादान झालं ना, मग वडील मान खाली घालतात, जावायच्या हातात हात देतात आणि सांगतात, तळ हाताच्या फोडासारखी जपली, सांभाळून या. दिवसभर वडिलांच्या डोळ्यात थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो. किती प्रेम असतं वडिलांचं. आणि या पोरीने एकदा डोळ्यात पाणी आणून वडिलांना सांगितलं, बाबा मला 2-3 वर्ष द्या. वडिलांनी सांगितलं, जा तुला काय शिकायचंय ते शिक. आयुष्यभर वडील त्या मुलीसाठी कष्ट करत राहिले. आणि ही पोरगी जेव्हा पुण्यात गेली, ती सांगत होती, दर महिन्याला वडील माझ्यासाठी 3000 रुपये पाठवायचे. 3000 रुपये म्हणजे माझ्या वडिलांच्या दृष्टीनं फार मोठी रक्कम होती. पण त्या 3000 रुपयात मी भागू तरी कसं? खोलीचं भाडं भरू, क्लासची फी भरू, पुस्तकं नवीन विकत घेऊ, मेसचे पैसे भरू, स्वयंपाक करायला वेळ वाया जाऊ नये, दुपारचा फक्त टिफिन लावला आणि संध्याकाळी पोरी पोरी खोलीवरती तो स्वयंपाक करायचा. ते म्हणजे आठवड्यातनं कधीतरी बाकीच्या मुली बाहेर जायच्या जेवायला, हॉटेलमध्ये जाऊन 100 रुपये खर्च करायचे. म्हणजे 100 रुपयाची नोट मोडताना सुद्धा अंगावर काटायचा. माझ्या बापाने 3000 रुपये पाठवले, एक एक रुपया मी वाचून. बरं, माझ्या घरामध्ये मी पहिली मुलगी होते जी ग्रॅज्युएशन पर्यंत गेली, जी ग्रॅज्युएट झाली. वडील तर शिकलेले पण नाही. 3 वर्ष मनापासून अभ्यास केला आणि जेव्हा 3 वर्षानंतर प्रिलिम झाली, मेन झाली, रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्यानंतर जेव्हा मी DYSP झाले, मी वडिलांना फोन केला आणि सांगितलं, बाबा, वडील तर शेतात काम करत होते, वडिलांना फोन करून सांगितलं, बाबा मी DYSP झाले. वडिलांना माहित सुद्धा नव्हतं DYSP म्हणजे काय. वडिलांनी तिकडून विचारलं, बाळा तू फौजदार का नाही झाली? आता वडिलांना सांगू कसं, माझ्या हाताखाली 4 फौजदार काम करणार आहेत म्हणून. ज्या वडिलांना माहीतही नाही की काय आहे DYSP. अरे इथे संभाजीनगरचा एक मुलगा, वडील रिक्षा चालवतात, पोरगा IPS officer झाला. मी किती उदाहरणं सांगू तुम्हाला की ज्यांनी केवळ आणि केवळ शालेय जीवनामध्ये, महाविद्यालयीन जीवनामध्ये आपल्या करिअरकडे लक्ष दिलं, मनापासून अभ्यास केला आणि ती मुलं आज आपल्या आपल्या करिअरमध्ये सेट झाली. माझी विनंती आहे, ही जी 5-10 वर्ष आहेत ना आयुष्यातली पोरांनो, ही तुम्हाला परत कधीच मिळणार नाही. त्यामुळे आता थोडंसं गांभीर्यानं तुम्हाला तुमच्या शिक्षणाकडे बघता येईल का, यासाठी मनापासून प्रयत्न करा.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.